खूप व्यक्ती असे असतात जे भगवंतांचे खूप पूजन करतात, नेहमी भजन, कीर्तन, पूजन यातच व्यग्र असतात. परंतु त्यांचे म्हणणे असते की आम्ही नेहमी भगवंतांची पूजा करतो, पूजेतच आमचा दिवस घालवतो, तरीही आम्ही आनंदी का नाही? आमच्या वाट्याला नेहमी दुःखच का? आणि इतर नास्तिक व्यक्ती जे कधी भगवंतांना मानत नाहीत, भगवंतांना पूजत नाहीत, ते अगदी ऐश आरामात आणि थाटामाटात आणि आनंदात आपले जीवन जगतात. एक व्यक्ती होता, तो भगवंतांची खूप मनोभावे पूजा करीत असे, परंतु त्याचे जीवन नेहमी निराशेने भरलेले आणि दुःखी कष्टी होते. त्या व्यक्तीला याचे खूप वाईट वाटायचे की मी तर भगवंतांचे इतके पूजन करतो, कधी कोणाचे वाईट व्हावे असा विचारही मनात आणत नाही, तरी सुद्धा मी आनंदी का नाही? त्या व्यक्तीच्या मनात नेहमी अशी भावना असे की मला भगवंतांनी दर्शन द्यावे किंवा मला एखादी सिद्धी प्राप्त व्हावी, मी इतकी पूजा करतो त्याचे काहीतरी चांगले फळ मिळावे किंवा माझ्या दुकानावर गिऱ्हाईकांची गर्दी वाढावी, माझे दुकान खूप चालावे. परंतु तसे काहीही होत नसे. याचे कारण म्हणजे ती व्यक्ती पूजा पाठ करताना निर्मळ मनाने आणि स्वच्छ अंतःकरणाने करीत नसे. मी हे केले तर मला ते मिळेल अशा अपेक्षेने भगवंतांच्या पूजेतही तो सौदेबाजी करीत असे की देवा, मी तुला हे दिले तर तू मला ते दे. परंतु भगवंतांना हे मान्य नाही आणि व्यक्ती मनासारखे झाले नाही की भगवंतांना दोष देतात. आपल्या अशा परिस्थितीला भगवंतच कारणीभूत आहेत. भगवंत माझ्याकडे लक्षच देत नाही, मी केलेल्या पूजेचे हेच फळ का मला, असे म्हणतात. परंतु जे भगवंतांना दोष देतात त्या व्यक्ती आजही दुःखी आहेत, कालही दुःखी होत्या आणि उद्याही दुःखीच असणार आहेत. सर्वात आधी तुम्ही करीत असलेल्या पूजेचा देखावा बंद करा आणि भगवंतांबरोबर सौदेबाजी करणे बंद करा. देवाचे मंदिर म्हणजे काही दुकान नाही की काही पैसे देऊन जे हवे ते घेता येईल. काही व्यक्तींना नवस करण्याची खूप सवय असते. देवा मला हे दे, मी तुला ते वाहीन, माझे असे काम कर, मी तुझा भंडारा करीन. भगवंत काय तुमच्या पैशांचा, प्रसादाचा आणि भंडाऱ्याचा भुकेला आहे का? आणि इतक्या संपूर्ण पृथ्वीवर तुमच्याकडेच लक्ष देण्यासाठी भगवंतांकडे इतका वेळही नाही. आपल्या लक्ष देण्यासाठी आपल्यापेक्षा खूप मोठे मोठे भक्त आहेत भगवंतांचे आणि ज्यांना भगवंतांकडून काही अपेक्षाही नसते.
शिवाय ते आपल्या भक्तीचा देखावाही करीत नाही. ज्या नास्तिक व्यक्ती असतात त्या व्यक्ती भगवंतांना मानत नाहीत, परंतु नेहमी प्रयत्नशील असतात. स्वतःच्या हिमतीवर ते पुढे जातात. ते भगवंत देईल मग मी घेईल अशी अपेक्षा ठेवत नाहीत आणि आपले काम जिद्दीने व चिकाटीने करीत राहतात आणि जीवनात सफलता मिळवत राहतात. परंतु ज्या व्यक्ती भगवंतांचे पूजन करतात त्या व्यक्ती भगवंतांवरच सर्व सोडून देतात आणि थोडे नुकसान झाले, काही झाले तर लगेचच प्रयत्न सोडतात आणि भगवंतांना दोष देतात. आजारी पडले तरी डॉक्टरकडे न जाता भगवंतांना म्हणतात, देवा मला का आजारी केले? असे प्रत्येक गोष्टीत भगवंतांना ओढून कसे चालेल? भगवंतांचे केलेले वाया जात नाही. आपण केलेल्या कर्माचे फळ आपल्याला नक्कीच मिळते, पण आपण सांगू त्याप्रमाणे आणि त्या वेळेला ते कसे मिळेल? भगवंत कोणत्या रूपात आणि कशा स्वरूपात काय देतील ते सांगता येणार नाही. ते त्यांच्यावर अवलंबून आहे आणि ते त्यांच्या पद्धतीने आपल्याला फळ नक्कीच देतात. मला हे नाही, मला ते नाही, या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्यामुळे आपण दुःखी कष्टी होऊन बसतो. भगवंतांवर विश्वास ठेवावा. आपल्या कर्माचे फळ आपल्याला मिळेलच, परंतु आपले प्रयत्न सोडू नयेत. सारखा भगवंतांना दोष देऊ नये. एकदा पूजा झाली की आपल्या आपल्या कार्यात लागावे. आपल्या गिराईकांशी, सहकार्यांशी व्यवहार चांगला असावा. भगवंतांचे निर्णय भगवंतांना घेऊ द्यावेत, आपले निर्णय त्याच्यावर लादू नयेत. भगवंतांची पूजा झाली की दर्शन करून भगवंतांना सांगावे की हे प्रभू, मला आशीर्वाद द्या. आपल्या कामाधंद्यात, व्यापार व नोकरीत आपल्या बुद्धीचा वापर करावा. सर्वांशी मिळून मिसळून राहावे, म्हणजे आपल्या व्यापार व्यवसायही तेजीत चालेल आणि नोकरी करीत असाल तर सहकारीही खुश राहतील व पर्यायाने आपणही आनंदी व्हाल. आनंद हा आपण जेवढा देऊ त्याच्या दुप्पट आपल्याला परत मिळतो. म्हणजे आपला इतरांशी कसा व्यवहार आहे त्यावरच दुसऱ्यांचा आपल्याशी व्यवहार अवलंबून राहील. आपण सर्वांशी चांगले वागलात तर सर्वजण आपल्याशी चांगलेच वागणार. जे या गोष्टींकडे लक्ष देत नाहीत ते आपले डोके धरून बसतात व काही साध्य करीत नाहीत. आणि काही जर होत नसेल तर तांत्रिक व मांत्रिक बाबा बुवा यांच्या मागे लागतात, काहीतरी टोणे टोटके करतात, पण त्यातही काही झाले नाही की परत त्यांच्याकडे जातात आणि त्यांना सांगतात की हे झाले नाही, दुसरे टोणे टोटके करत बसतात. आणि कधी संयोगवश एखादे काम झाले तर त्या बाबाचे पायच धरून ठेवतात व नेहमी त्या बाबाच्या मार्गदर्शनाने चालून आपला वेळ आणि पैसा तेथे फुकट घालवतात.
आपण केलेल्या कर्माचे फळ योग्य वेळ आल्यास आपल्याला नक्कीच मिळेल. स्वतःवर विश्वास ठेवून पुढे चला. भगवंत आपल्या पाठीशी नक्कीच राहतील. फक्त आपले चांगले कर्म करा आणि बुद्धीचा वापर करा व पुढे जा. आपण आपल्या विचारांमुळे जास्त दुःखी होतो. ते नकारात्मक विचार आपल्या मनातून काढून टाका व आपले निर्णय आपण स्वतः घ्या. इतरांना किंवा भगवंतांना दोषी ठरवू नका. आपल्या कामावर शंभर टक्के लक्ष द्या. बुद्धीचा भरपूर वापर करा. बुद्धीचा वापर केल्यास ती वाढत चालते, नाहीतर बुद्धीलाही गंज चढतो. म्हणून नुसते पूजापाठ न करता कामातही लक्ष द्या. मग बघा भगवंत आपले सर्व कसे चांगलेच करेल व आपण आनंदी व्हाल. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.